नमस्कार, मी doctor Amol Mote, Om Sai Ayurved Panchakarma hospital, Karad. नेहमीप्रमाणेच आपण एक आता आज एका पेशंटचा आपण रिव्ह्यू किंवा पेशंटचा एक आपण अनुभव ऐकणार आहे. सर्वसाधारण 6 ते 7 महिन्यापूर्वी आपल्याकडे विटा येथील लेंगरे येथून सुलताना शेख भाभी आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी आल्या होत्या. त्यावेळी त्यांना सांधेदुखीच्या संदर्भात त्रास होता आणि त्या संदर्भात त्या आपल्या इथं आल्या होत्या. आणि मग त्यांनी आपल्याकडे औषध घेतली. मग त्यांचा आपल्याला काय अनुभव आला त्या औषधांचा किंवा उपचाराचा, ते आपण त्यांच्याकडे थोडक्यात आपण ऐकूया. तर भाभी, तुम्हाला काय काय त्रास होत होता त्यावेळेला सर्वसाधारण 6 महिन्यापूर्वी?
माझे सांधे दुखत होते, मुंग्या येत होते आणि कमरेतून माझी वेदना येत होती. मला उठाय बसायला त्रास लई होत होता.
म्हणजे सांधे दुखायची वेदना व्हायच्या?
हां, मुंग्या येत होते पायातनी.
बरं, कंबर दुखायची का?
कंबर पण दुखत होती. माझा हात लावलं पायाला किंवा कमरेला तर खूप त्रास होत होता.
बरं, चालताना काय त्रास होता?
चालताना पण होत होता. मांडी घालायला येत होती.
चढायला वगैरे यायचं पायऱ्या?
चढायला, हां, चढायला सुद्धा आणि मांडी घालताना सुद्धा त्रास होत होता. बरेच दवाखान्या बघितले, पण काय त्रास माझा काही कमी झाला नाही. इथे येऊन मी एक वर्ष झालं असाच त्रास चालू होता, पण इथे येऊन माझा त्रास कमी झाला एक 5-6 महिन्यात.
5-6 महिन्यातल्या औषध उपचार आणि ह्याने तुमचा त्रास कमी झाला. अलीकडे आता तुमचा महिना झाला औषध नाहीये, तर तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, तरी पण माझा त्रास खूप चांगला झाला.
असं भाभींचा आता अनुभव तुम्ही ऐकला असाल. भाभींना गेल्या 5-6 महिन्यापूर्वी आपण अशीच औषधं सुरू केली होती. त्याच्यामध्ये आपण त्यांना कुठल्या वेदनाशामक किंवा काही न देता सुद्धा त्यांच्या सगळ्या वेदना कमी झाल्या होत्या. नुसते औषध उपचाराने ते रिकवर झाले. जर का आपल्याला गुडघेदुखी किंवा सांधेदुखी किंवा कमरेचे दुखण्यासंदर्भात कुठले आजार असतील तर आपण नक्कीच आमच्या हॉस्पिटलशी संपर्क करा व आमच्या उपचाराचा तुम्ही फायदा घेऊ शकता. धन्यवाद.